Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर आजचा vlog आहे गुरुपौर्णिमा स्पेशल. तर मग आज तर मग आज चाललो आहे पूर्ण फॅमिली कल्याणला. तर आता चाललो आहे आम्ही, बसमध्ये बसलो आहोत, पूर्ण फॅमिली बसलो आहे. तर त्यांना आणि जिजूंना सीट भेटली नाही, तर आम्ही दोघींना भेटली आहे आणि मी ताई बसलो आहोत. मल्हार पण तिथे जाऊन बसला मोठ्या आईकडेच, तो काय माझ्याकडे यायला तयारच नाही. आणि इकडे बघा समृद्धी आणि आमच्या तेजू मॅडम बसले आहेत. फायनली पोहोचलो आहोत आम्ही कल्याणला. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. तर इथे बघा आमच्या गुरूंचं मंदिर आहे, तर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. ते स्वतः इथे विठ्ठल रुक्मिणीची स्थापना केलेली आहे मंदिराची. आणि इथे आणि इथे अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आजपासून, आज पहिला दिवस आहे. ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे. तर बघा संध्याकाळी आठ ते दहापर्यंत कीर् कीर्तन असतं. सगळीकडे शेवटच्या दिवशी पालखी सोहळा असतो, पण आमच्या गुरूंकडे पहिल्या दिवशीच पालखी सोहळा मिरवणूक असते. पण आम्ही गुरुपूजनासाठी आलो, थोडा लेटच झाला आहे की आठवडा झाला जाऊन, पण थोडा मुलांची एक्झाम पण आहे त्यामुळं लेट झाला आहे हा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आता बघा आम्ही इथं थोडं फ्रेश होतो आहे आणि फ्रेश झाल्यानंतर इथं साबुदाणा खिचडीची तयारी वगैरे होते. आणि इथं संध्याकाळी जेवण असल्यामुळं आलेल्या प्रत्येक भक्तांना आलेल्या भक्तांना साबुदाणा खिचडी वगैरे फराळ असतं सगळं, आणि जेवण फक्त संध्याकाळी असतं आज. आणि इथे बघा आम्ही चाललो आहे आता फ्रेश होऊन मंदिरात दर्शनासाठी चाललो आहे. आम्ही सर्व फॅमिली इथंच येतो प्रत्येक वर्षी गुरुप्रतिपदेला गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी. तर बघा आता आम्ही घेतोय दर्शन. तर बघा बघू शकता किती छान मंदिर वगैरे आहे. छान इथं कासव आहे. आधी कासवाचं दर्शन घेतल्याशिवाय देवांचं दर्शन घेऊ शकत नाही, तरच आपल्याला पूर्ण देवाचं दर्शन होतं असं म्हणतात. आता बघा आतमध्ये बघा किती छान डेकोरेशन केलं आहे आणि लाइटिंग पण केलेली आहे. आणि बघा आणि इथे बघा श्री विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती किती डोळ्यात बसण्यासारखी आहे आणि किती गोड दिसत आहेत बघा. आज साज किती छान आहे. श्री विठ्ठल रुक्मिणींचा साज आज श्री खंडोबासारखा केलेला आहे आणि रुक्मिणी मातेला म्हाळसाईसारखं मळवट भरलेलं आहे. किती सुंदर मूर्ती गोड अशी दिसत आहे. असं वाटत होतं की तिथंच बसून राहावं, असं उठावं असं वाटत नव्हतं मंदिरातून. आणि सर्व दर्शन घेत आहे मंडळी. आणि बघा आता मल्हार दर्शन घेतोय आणि त्याचे पप्पा दर्शन घेत आहेत. त्यानंतर आता मी घेते. आता इथे बघा कृष्ण किती एक्साइट होत आहे दर्शन घेण्यासाठी. मम्मीपासून खाली वाकत आहे आणि मम्मीला म्हणते मला अगोदर घेऊ दे. बघा तीच घेतली आधी दर्शन आणि आता बघा ताईने घेतली आहे. तर बघा इथे खूप घाई चाललेली होती, आवरा आवरा लवकर आवरा, का तर मागे खूप लाईन झालेली दर्शनासाठी भक्तांची, त्यामुळं लवकर आवरावं लागत होतं. तरी मी का हालत नव्हते, मला असं वाटत होतं की तिथेच थांबावं थोडा वेळ. मूर्ती बघून असं वाटत होतं पंढरपूरमध्येच दर्शन करतोय आज. आणि बघा तर मग आमच्या तेजू मॅडम इथं दर्शन घेत आहेत.
आता झालेलं आहे सगळ्यांचं दर्शन. तर आता पडलं बाहेर. तर आता बघा पावणे बारा झालेले आहेत आणि पावणे बारापर्यंत आमचं दर्शन पण झालं आहे. आता इथे बघा ताई सर्वांना गुलाब वाटत आहे आणि इकडे बघा मल्हार पाणी पित आहे. त्याला खूप तहान लागते, खेळून खेळून तो दमला होता, मग पाणी पित होता ना. आता बघा इथं दर्शनासाठी लाईन लागली आहे भक्तांची. इथे आमचे guru आहेत, तर श्री बाळासाहेब फणसे बाबा असं आमच्या गुरूंचं नाव आहे. तर आता इथे बघा आम्ही सर्वजण थांबलेलो आहोत रांगेमध्ये दर्शनासाठी. तर इथे बघा आता गुरुपूजन चालू आहे सासू सासऱ्यांचं आणि आणि आमची जोडी आहे पाठी वेट करत आहे दर्शनासाठी. आणि मी श्लोक म्हणते इथे, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. कोटी कोटी साष्टांग दंडवत माझ्या गुरूंना. आणि इथे बघा जीजूंचं आणि ताईंचं दर्शन झालेलं आहे. आता बघा इथे ताई गुरुमाईचं दर्शन घेत आहे. आम आम्हा सर्व भक्तांच्या प्रिय गुरुमाई अल्पशा आजारामुळे त्या देवाघरी गेल्या आहेत, गेल्या एक वर्ष झालं. आणि इथे बघा गावाकडची मंडळी पण भेटली तिथे. हे काका आहेत आमच्या गावाकडचे, तर एकमेकांचं दर्शन घेणं चालू आहे. अगोदर मी घेतली पण माझा कोणी व्हिडिओ काढला नाही, त्यामुळे मी सगळ्यांचा काढत होती. आणि माझं बघून एकमेक सगळे पाया पडायला लागले. आणि बघा कृष्णी पण त्या बाबांच्या पाया पडत आहे. आणि इथे बघा तेजश्री पण पाया पडत आहे सर्वांच्या. आणि इथे बघा आई आणि मुलीचं काहीतरी सिक्रेट चाललेलं आहे. तर बघा इथे बाहेर गणपती बाप्पा आहेत, तर बाप्पांचं दर्शन घेतले आहे मी. आता बघा मल्हार पण दर्शन घेतोय. आमच्या कृष्णवी मॅडम बघा आधी दर्शन करतात, त्यांना खूप आवड आहे देवांची, कुठेही देव दिसला की पटकन दर्शन घेतात त्या. बघा आता ताई पण घेत आहे दर्शन. आणि इथे बघा थोडेसे मी व्हिडिओ शूट केले आहे. तर इथे बघा तेजश्रीला गुरुमंत्र घ्यायचा होता आणि इथं सगळे आत चाललोय आम्ही. तर बघा इथे आम्हाला सर्वांना बाहेर काढलं गेलं, का तर इथे खूप जण चालत नाही, मग बाकीच्यांना सर्वांना बाहेर पाठवलं गेलं. आणि तेजश्रीची फक्त मम्मी आणि तेजश्रीचे पप्पा आणि ती आत होते. तर बघा गुरुमंत्र देऊन झालेला आहे, ते बाहेर येत आहेत. आणि इथे वेटिंग चाललेली होती की मल्हारच्या आत्याची. बघा मल्हारची आत्या आलेली आहे आणि आता बघा मल्हार कसं दर्शन घेतोय. मल्हार आणि मल्हारच्या आत्या खुश, एकमेकांना भेटले की झालं. बघा मल्हार सोडतच नाही आत्यांना. आणि आता बघा इथं परत दर्शनासाठी जात होतं, पण तिथे दर्शन नव्हतं, बाबा बाहेरच येणार होते. त्यामुळे सर्वांनी म्हटलं की तिकडेच बसा बाहेर, बाबा येत आहेत बाहेर. तर बघा आमची इथे बघा बच्चे पार्टी कशी बसली आहे, मस्ती करत आहेत. आणि बघा इथं रांग लागलेली आहे, परत दर्शनासाठी तेवढेच भक्त येत आहेत. जसं दिवसभर चालूच असतं, म्हणजे जोपर्यंत पालखी निघत नाही तोपर्यंत बाबांचं गुरुपूजन चालूच असतं. आणि इथे बघा नणंदबाईची मुलगी दर्शन करत आहे आणि ननंदबाई दर्शन करत आहे बघा आता. आणि आमच्या सासूबाई पाठी थांबल्या आहेत, सांगत आहेत बाबांना की आमची मुलगी आहे. ओळख करून देत होत्या की कल्याणलाच राहतात म्हणून. आता सहा महिने झाले ते इथं शिफ्ट झाले आहेत म्हणून त्यांना काही माहिती नव्हतं, त्या त्यामुळं त्यांना थोडा यायला लेट झाला. आणि बघा माझी गप्पा चाललेली आहे, माझी गप्पा चालली होती क कशी आहेस काय नाही, कसे आलेस म्हणून सगळं माहिती होतं. तर बघा आता आम्ही साबुदाणा खिचडी फराळ केलेला आहोत आणि आता आम्ही निघलोय परत जाण्यासाठी चाललोय तर मल्हारच्या आत्याकडे. तर बघा दहा मिनिटात पोहोचलो आहोत आम्ही. आणि बघा ऊन असल्यामुळं कृष्ण झोपले आहे आणि हे सर्वजण जातात लिफ्टने, सासू सासरे वगैरे सगळे जातात लिफ्टने, मल्हार पण जातो लिफ्टने आणि मला एकटीला सोडून गेले. मी आणि तेजश्री चालत येतोय, म्हणजे माझ्याकडे दिले वजे आणि सगळे चाले रिकामे. वा रे वा, काय मजा आहे यांची. बघा आता मी जाईन इथून खालून, हे गेले एरोप्लेनने. वा होता तर फर्स्ट फ्लोअर, पण चला म्हटलं चालत जाऊ आपण, मज्जा येते थोडी. मग मी आणि तेजश्री मज्जानं आलो मस्त व्हिडिओ वगैरे काढत आणि ठेवली बॅग शेवटी खाली, पिशवी वगैरे ठेवली. खूप दमली होती मी, का तर माझी झोप झाली नव्हती रात्री, म्हणून मला खूप त्रास होत होता, झोप येत होती, पण काय करणार, कारण रात्री मला झोपू देत नाही, रडतो कधी कधी उठून. आणि बघा तेजश्री मॅडमचं काय चाललेलं असतं, कुठं पण गेलं की व्हिडिओज काढत असतात मॅडम. आणि बघा मी अगोदरच व्हिडिओ शूट केला होता खाली जाऊन, मला माहितीच होतं की एक वेळा स्वयंपाकाला लागलं की नंतर काही वेळ भेटत नाही. आमची मंडळी बघा किती थकून फॅन खाली बसले आहे थंड थंड. आणि आम्ही बघा इथं बायका किती स्वयंपाक करतोय. बायांना कुठेही गेले की बसायला मिळतच नाही, शेवटी करावं तर लागतंच, घरी कर घरी राहावा नाही तर बाहेर जावा, कुठेही जावा, केल्याशिवाय भाग नाही. म्हणतात की बायांचं नशीबच असतं की कामच करावं लागतं कुठेही जावा. आणि इथे बघा समृद्धी आणि श्रद्धाला जेवायला वाढले आहे मी. मी सर्वांना जेवायला वाढत होते. आणि बघा मल्हारमध्ये मध्ये करत होता आणि जेवू देत नव्हता, तर समृद्धी ओरडत होते. समृद्धीला खूप राग येतो, तो कधी जेवत असले काही सांड पाणी सांड हे सांड ते सांड. आणि बघा इथं मी पापड देत होते, मग समृद्धीला पाहिजे होतं, तिला खोकला येतो तरी तिला पण पाहिजेच असतं, तळीव नको खाऊ म्हणलं तरी खाते. आता बघा हा सर्वांना वाढले आहे मी आणि जेवत आहेत सर्वजण. आणि आमच्या घरच्या मंडळीनंतर इतकी भूक लागली असते कधीही की मला तर ते किचनमध्येच बसून ठेवल्यासारखं ठेवतात रोज. त्यांना आधी वेळेवर द्यावंच लागतं, नाही तर ओरडायला लागतात माझ्या पाठी की स्वयंपाक झाला नाही का लवकर. तर बघा आता आम्ही शेवटी आम्ही सगळं फायनली बघा आता आम्ही बसलो आहे जेवायला. तर आता बघा तेजश्री मॅडम काढत आहेत व्हिडिओ आमचा सर्वांचा. आणि बघा आमच्या नणंदबाईचे आहेत तीन मुली, एक गेली आहे पार्लरला आणि हे दोन आहेत घरी. तर बघा व्हिडिओ काढत असले दुसरीकडे लक्ष देतात. ह्या दोन विचित्र प्राणी आहेत, यांना नको वाटतं व्हिडिओमध्ये नाही यायला म्हणतात, नको नको व्हिडिओ काढू आमचा. तर बघा आता आमचं जेवण झालेलं आहे. तर आता बघा आमची आमची निघायची वेळ झालेली आहे. तर बघा नणंदबाई येते आम्हाला ब्लाऊज पिसा घालत आहे ओटीला आणि अचानक गेल्यामुळं ब्लाऊज पिसा करते, नाहीतर प्रत्येक वेळेस आम्हाला सा साडीच करतात.
तर इथे ताईची ओटी भरून झालेली आहे. तर आता माझी ओटी भरत आहेत नणंदबाई. आणि इथं मावशींचं चाललं आहे त्यांच्या किंवा साडी कोणती आणलेली रक्षाबंधनला, त्या आल्या नव्हत्या, आम्ही दोघीच आलो होतो, मी आणि ताई, आमची दोन फॅमिली आलो होतो. त्यामुळं कपाटातून साडी काढून दाखवत होत्या नणंदबाई. इथं असं चाललं होतं की दोन दिवस तरी राहावा, कधीही येता आणि एक दिवसातच जाता, कधीतरी राहत जावा ना, आमच्याकडे राहू वाटत नाही का तुम्हाला, असं तसं त्या नणंदबाईंच्या गप्पा चाललेल्या होत्या की मला म्हणत होत्या की तू राह, तू तरी राहा, आठ दिवस तरी राहा. मी म्हटलं बापरे, आठ दिवस आठ दिवस. तर इथं आमची अशीच गप्पा चालली होती, इकडची तिकडची, गावाकडे कधी गेलतीस, परत कधी जाणार आहेस, किंवा असं काय काय आमची काहीतरी गप्पा चालल्या होत्या. आणि तिकडे बघा त्यांचं मेकअप चाललेला आहे, कपाटातून साडी काढणं चाललेलं आहे. आणि आता आम्ही शेवटी निघलो आहोत. तर बघा मी इथं बसले थकून, तिकडं ताई किचनमध्ये पाणी पित आहे, कृष्णवीला पण पाणी पाजवत आहे आणि बॉटल पण भरून घेत आहे. त्यामुळे मी थोडा वेळ बसले आणि आमचे मॅडम व्हिडिओ काढत आहे. आता आत्याबाई निघल्या आहेत मल्हारच्या आमच्यासोबतच, त्यांना पण भाजी आणायची होती, दूध वगैरे काय काय आणायचं होतं. मग त्या म्हणल्या की चला तुम्हाला पण सोडते आणि मी पण येते तुमच्यासोबत. मग सगळं मार्केट वगैरे खालीच आहे. तर आम्ही आता शिडी उतरत आहोत, आता निघालो आहोत. तर आणि अश्विनी आणि समीक्षाला बाय केलो आहोत, ते घरीच आहेत आणि आम्ही सर्वजण आलो आहोत, ते दोघीच राहिले आहेत घरी. आणि आम्ही इथं लहानपणापासून एकत्र राहायचो ना, म्हणून आमची मस्ती चाललेली असते कुठे तिघींची. आमच्या नणंदबाई लहानपणापासून आम्ही एकत्र खेळायला लहानपणापासून. तर इथे बघा लवकरच आम्हाला बस भेटली आलेल्या, तर आम्हाला बोलायला काय सा थांबायला काही भेटलंच नाही. तर बघा परत घरी आलो आम्ही, पोहोचलो पण पनवेलला. आणि बघा सगळे जात आहेत आणि मी मल्हारच व्हिडिओ काढत आहोत पाठी राहून सर्वांच्या. बघा आता आम्ही घरी घरी पोहोचलो आहोत. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.